पोलीस स्टेशन हदीतील ग्राम ग्रामपेटरी साखरी वन विभागाच्या जंगल परिसरात दिनांक सात एप्रिल रोजी एक महिला व एक पुरुष जातीचे दोन अनोळखी मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये मिळून आले होते त्यावरून प्रथमदर्शनी पोलीस स्टेशन दिग्रज येथे आकस्मित मृत्यूची नोंद घेऊन तपास सुरुवात करण्यात आला दोन्ही प्रेतांच्या शवविच्छेदनानंतर आकस्मित मृत्यूतील मृतकांचा मृत्यू हा घातपाताने किंवा आकस्मित नसून दोन्ही मृतकांचा खून झाल्याचे निष्पन्न झाले अनोळखी मृतक व अज्ञात त्यांचा शोध घेण्याकरिता पोलीस स्टेशन दिग्ग्रस व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळतील अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी तपास पथके तयार करून तपास वेगवेगळ्या तपास पथकाने केलेल्या तपासावरून असे निष्पन्न झाले की यातील मृतक महिला ही वर्षा धनराजगिरे वैवर्ष सव्वीस राहणार उमरी तालुका मानोरा जिल्हा वाशिम व मृतक पुरुष हा आकाशविलास बडलाड वैवर्ष पंचवीस राहणार गोस्तारुई तालुका मानोरा जिल्हा वाशिम हे असल्याचे निष्पन्न झाले मृतक आकाश बल्लाळ याचा भाऊ विकास बल्लाळ चुलत भाऊ सज्जन बल्लाड दोन्ही राहणार गोस्ता तालुका मानोरा जिल्हा वाशिम व जावाई विजय भारत शिकारे राहणार विठाळा तालुका दिग्रस जिल्हा यवतमाळ यांना सदरबाबत माहिती पडताच ते त्यांना परत आणण्याकरिता भारत शिकारे यांचे पिकअप वाहनाने आणि पुणे येथे जाऊन मृतक यांचा मामा विशाल शिकारे यास भेटले व त्या चौघांनी मृतक आकाश व वर्षा यांचा शोध घेऊन त्यांना भेटून त्यांना समजावून त्या दोघांचे लग्न लावून देतो असे म्हणत दोन एप्रिल रोजी पुणे येथून निघून वाशिम मार्गे पुसद ती ते तीन एप्रिल रोजी सायंकाळी आले तेव्हा मृतकाचा भाऊ विशाल बल्लाड जावाई विजय शिकारे व मामा विशाल शिकारे यांनी आपले समाजात बदनामी होऊ नये म्हणून आकाश बल्लाड वर्षा गिरे यांना जीवानेशी ठार मारण्याचा कट रचला सदर गुन्ह्यातील आरोपी विजय भारत शिकारे वयवर्ष एकोणतीस राजेश सोनबा गोदमले वैवर्ष चौतीस धर्मराज तुकाराम बोळके वयवर्ष तीस तिन्ही राहणार विठाळा तालुका दिग्रज जिल्हा युवतमाळ आरोपी विकास विलास बल्लाड वयवर्ष एकवीस राहणार गोस्ता तालुका मानोरा जिल्हा वाशिम यांना अटक करण्यात आली तसेच फरार आरोपी विशाल शिकारी याचा शोध घेऊन पुढील तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानकडे हे दिग्रस करत आहे सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक कुमार चिंता अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चिलू पोलीस निरीक्षक सतीश चौरे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन दिग्रस तसेच स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन दिग्रस येथील अधिकारी व अंमलदार यांनी यशस्वीरित्या पार पाडली आपण पूर्ण इन्फॉर्मेशन केले तरी क्लिअरली आपल्याला निष्पन्न झाले की म्हणजे आकाश बला फॅमिलीने हे पूर्ण खांड केलेले म्हणून आपल्या समोर आलेले आहे आणि याच्या दरम्यान अशा झालेल्या आहे की अठ्ठावीस तारीखला ते मुला आणि मुली ते म्हणजे ते घरीतून बाहेर आले आणि ते लोक वाशिमला पोहोचले त्याच्यानंतर एकोणतीस रात्री एकोणतीस तारीखला रात्री दोघं मृतक ते वाशिमतून पुण्याला पोहोचला होता पुणेला निघाले आणि तीस तारीखला पुण्याला पोहोचला होता आणि तिथे पुण्याला तिच्या म्हणजे मृतकाचा एक मामापानं आहे आणि मृतकाचा भाऊ दोन भाऊ म्हणजे फु एक साखे भाऊ आहे एक कझिन आहे ते पण त्याच्यानंतर लिहिलेलं आहे तिकडे ते लोक चर्चा केले त्यांनी जो मृतकाच्या म्हणजे लडकाच्या मृत म्हणजे जो आकाश आहे मृतक त्यांच्या मामाचं नाव आहे विशाल शिकारे त्यांनी खूप मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न केले की तुम्ही हे करू नका म्हणून आपला बदनाम होईल ऑलरेडी जो लग्न झालेल्या महिलांच्या सोबत तुम्ही कशाला लग्न परत करायचे आहे असं त्यांचा चर्चा होता तो ऐकला नाहीये फिर हे तिगो फिर पुढच्या दिवशी पुण्यातून आपला वाशिमला आला होता फिर वाशिमला पण परत चर्चा केले ते लोक ऐकलं नाहीये तिथून त्यांना वाटलं की हे ऐकत नाही म्हणून दिग्रसला आले दिग्रसला आल्याने तोपर्यंत त्यांना तो चर्चा केले जो मेन आरोपी आहे म्हणजे मृतकाच्या जवाईत त्यांना ऑलरेडी प्लॅनिंग केलं होता की हे ऐकणार नाहीये आपण यांना काहीतरी काम करायचं म्हणून त्याच्यानंतर जो दोन मृतकला आणि जो मेन आरोपी विजय शिकार आहेत त्यांना पुस्तकाला घेऊन गेला होता चार जबल, ते चार तारीखला त्यांना कुसदच्या ते एक लाड जे आहे स्टँडच्या जवळ तिकडे त्यांना सोडला तीन तारीखला सोडला होता त्याच्यानंतर मृतक आहे त्यांना त्यांच्या दोन मित्र आहेत त्यांच्या गावच्या मृतक सॉरी आरोपी आहे अजय आरोपी विजय आहे तो आपला हद्दीमध्ये त्यांच्या गाव आहे विठ्ठाला विठ्ठला गावमध्ये अजून दोन आरोपीला त्यांचा मित्र आहे एक राजेश गोदमाले आणि तिसरा धर्मराज गोडके ते दोघांना पण सांगितले तुम्ही रडी राहा म्हणून आणि राजेश गोदमालेला सांगितलं तुम्हाला दहा हजार आम्ही देणार आहे आणि तुम्ही दोघं गाडी फिरून रडी राहा आज रात्री आपल्याला काम करायचं म्हणून ते डिसाईड केलेला होता आणि तेव्हा आणि हे दोघांना घेऊन तिगोआ जो मेन आरोपी आहे विजय आणि हे दोघांना घेऊन आपला जो स्पाट आहे विटाला शिवारला घेऊन गेला होता तोपर्यंत तो म्हणजे जंगील पॅचला तो बाकी दोन मेन आरोपी राजेश आणि दरबारात तिकडे मोटरसायकल त्याने राडच्या सोबत करून दोघांना मारून टाकलेलं आहे आणि हे घटना चार तारीखला रात्री दहा अकरा वाजे दरम्यान झालेली आहे सकारात्मकतेचा शिलेदार